घरपट्टीसाठी आदिवासी कुटुंबाचे 3 दिवसांपासून उपोषण.
आता आम्ही इथं आता आम्हाला घरपट्टी मिळाल्याशिवाय आम्ही इथं उपोषण मागे घेऊ शकत नाही.
तिसऱ्या दिवशी 72 वर्षीय आदिवासी ज्येष्ठ नागरिकाची प्रकृती बिघडली. मुरबाड तालुक्यातील मौजे मोहघर येथील प्रकल्पग्रस्त आदिवासी कुटुंबाने आपल्या घरास नियमित घरपट्टी मिळावी या मागणीसाठी मुरबाड पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर गेल्या 3 दिवसांपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी 72 वर्षीय आदिवासी ज्येष्ठ नागरिक जानू नागो गावंडा यांची प्रकृती अचानक बिघडल्याने गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. उपोषण सुरू असतानाही गेल्या 3 दिवसात एकही जबाबदार अधिकारी उपोषणस्थळी फिरकलेला नाही, ना कोणतीही विचारपूस करण्यात आलेली आहे. उपोषणकर्त्यांच्या जीवास काही बरे वाईट झाल्यास सरपंच, ग्रामसेवक तसेच संबंधित प्रशासकीय अधिकारी यांना जबाबदार धरले जाईल, असा इशारा कुटुंबियांनी दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, मौजे मोहघर येथे राहणारे जानू नागो गावंडा हे गेल्या अनेक वर्षांपासून घर क्रमांक 311 मध्ये वास्तव्यात आहेत. सन 2014 पर्यंत त्यांनी नियमितपणे घरपट्टी भरून पावत्या घेतल्या असून 2015 पर्यंत वीज बिलही भरले आहे. असे असतानाही ग्रामपंचायतीने त्यांच्या घराची नोंद पडसर घर म्हणून करून त्यांच्यावर अन्याय केला असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या अन्यायाविरोधात 26 जानेवारी 2026 रोजी गावंडा यांनी घर क्रमांक 311ला नियमित घरपट्टी मिळावी यासाठी उपोषण सुरू केले होते. त्यावेळी गटविकास अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतकडून अहवाल मागवून घरपट्टी देण्याचे आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले होते. मात्र आज तागायत ना ग्रामपंचायतीचा अहवाल सादर झाला ना घरपट्टी मिळाली. या फसवणुकीमुळे अखेर 2 फेब्रुवारी 2026 पासून जानू गावंडा यांनी आपल्या कुटुंबियांसह पुन्हा उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस असतानाही कोणत्याही अधिकाऱ्याने उपोषणकर्त्यांकडे ढुंकूनही पाहिले नसून याच दरम्यान जानू गावंडा यांची प्रकृती बिघडली आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 2014 पर्यंत घरपट्टी आणि 2015 पर्यंत वीज बिल भरले असताना 2010 पासून हे घर पडसर कसे काय ठरवण्यात आले?
तसेच त्यांच्या आजूबाजूच्या अनेक नागरिकांना घरपट्टी देण्यात आली असताना त्यांना ती का नाकारली जात आहे, असा सवाल कुटुंबियांनी उपस्थित केला आहे. या संदर्भात ग्रामसेवक श्री कदम यांना विचारणा केली असता तुमचे घर पडसर आहे असे उत्तर देण्यात आले. मात्र हा मुद्दा कळीचा ठरत असून यावर MIDC अधिकारी आणि गटविकास अधिकारी कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. वृत्तसंकलन Shiv Garjana News, मुरबाड.